सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी अबोली, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन मध्ये. गेल्या तीन वर्षांपासून रखडलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी पहिले पाऊल सोमवारी टाकण्यात आल्यामुळे आता नेत्यांसह निवडणुकांसाठी इच्छुक कार्यकर्त्यांना अगदी दिवसा ढवळ्या स्वप्न पडू लागली आहेत. संगमनेर तालुक्यातील आश्वी जिल्हा परिषद गट सर्वसाधारण पुरुषांसाठी राखीव होणार अशा आशांची चर्चा परिसरात सुरू आहे. या पार्श्वभूमीवर इच्छुक कार्यकर्त्यांची नेत्यांभोवती रेलचेल सुरू झाल्याचे दिसत असले तरी विखे थोरात या नेते दिग्गजांच्या भूमिकेकडे संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागले. संगमनेर तालुक्यातील व शिर्डी विधानसभा मतदारसंघातील आश्वी जिल्हा परिषद गट पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील व बाळासाहेब थोरात यांचा सहकार क्षेत्रातील मोठा बालेकिल्ला समजला जातो. निवडणुकांसाठी दोन्ही आजी माजी मंत्र्यांनी आपापल्या कार्यकर्त्यांची फौज तैनात केली. हा गट निवडणुकीमध्ये प्रतिष्ठेचा ठरला जाणार आहे. यामुळे सर्वसाधारण पुरुषांसाठी जागा राखीव होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. अहिल्यानगर दक्षिणेची जलदायिनी असलेल्या मुळा धरणाचे सर्व अकरा दरवाजे उघडण्यात आले, परंतु शासकीय परिचालन आदेशानुसार सोळा ते एकतीस जुलै पर्यंत धरण साठ्यात एकवीस हजार आठशे नऊ दलगफू पाणी साठा स्थिर राखणे महत्वाचे. या पार्श्वभूमीवर धरणाच्या दरवाजातून सोडलेले पाणी थांबविले जाणार का याकडे सर्वांचे लक्ष लागले. मुळा धरणाचा साठा अठरा हजार दोनशे सव्वीस दलगफू स्थिर ठेवून मुळा पाटबंधारे विभागाकडून धरणात साठवणारे अतिरिक्त पाणी दरवाजांसह डाव्या व उजव्या कालव्यातून सोडले जात आहे. श्रीरामपूर शहरात विनापरवाने डुकरे पाळून त्यांना शहरातील वेगवेगळ्या ठिकाणी मोकाटपणे सोडून शहरातील नागरिकांना त्रास होऊन सार्वजनिक आरोग्याचा प्रश्न निर्माण केला. याबाबत डुकरं पाळणाऱ्या सोळा जणांविरुद्ध श्रीरामपूर शहर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला. शहरातील मोकाट डुकरांमुळे वाहतुकीस अडथळा निर्माण होतो, सार्वजनिक आरोग्य धोक्यात येते अशा तक्रारी आल्याने श्रीरामपूर नगरपालिकेने शहरातील डुकरे पाळणाऱ्या सोळा जणांना नोटिसा दिल्या. याबाबत सार्वजनिक ठिकाणी डुक्कर न सोडण्याचे कळविण्यात आले होते, परंतु वारंवार पालिकेने नोटिसा देऊनही मालकांनी शहरात मोकाट डुकरे सोडली. मानवी जीवितास धोका निर्माण होऊन उपद्रव निर्माण होऊ शकतो हे माहीत असताना डुक्कर मोकाट सोडण्यात आली. या प्रकरणी श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्यात पालिकेचे स्वच्छता निरीक्षक संजय बबन आरणे यांनी फिर्याद दाखल केली आहे. राशीन झेंडा प्रकरणी कर्जतला कडकडीत बंद. तालुक्यातील राशीन येथील झेंडा प्रकरणाचे पडसाद सलग दुसऱ्या दिवशी कर्जतमध्ये उमटले.
या घटनेच्या संदर्भात प्रशासनाने लाठीमार करून युवकांवर गुन्हे नोंदवले. त्याचा निषेध करण्यासाठी व नोंदवलेले गुन्हे मागे घेण्यात यावेत या मागणीसाठी मंगळवारी कर्जत शहर बंदची हाक दिली होती. त्यानुसार कर्जतमध्ये आज संपूर्ण दिवसभर कडकडीत बंद पाळण्यात आला. सर्व व्यवहार पूर्णपणे ठप्प होते. सकल मराठा समाजाच्या वतीने पोलिसांनी राशीन येथे बळाचा वापर करत कोणतीही पूर्वसूचना न देता लाठीमार केला. तसेच काही युवकांवर दगडफेक केल्याचे खोटे गुन्हे दाखल केले. दोन समाजांमध्ये तणाव निर्माण करण्याचे व वाढवण्याचे काम पोलीस प्रशासनाने केले असे आरोप करत निषेध करण्यासाठी मराठा समाजाच्या युवकांवर नोंदवलेले गुन्हे मागे घेण्यात यावे या मागणीसाठी मंगळवारी कर्जत शहर बंद ठेवण्याची हाक सकल मराठा समाजाच्या वतीने देण्यात आली होती. मुलगी घरी एकटीच होती. त्यावेळी महिला कीर्तनकार आली आणि मुलीला शेतात जाऊया असं म्हणाली. मुलगी महिला कीर्तनकारासोबत शेतात जात असतानाच तिचे अपहरण करण्यात आले आणि आळंदीत नेण्यात आले. त्यानंतर तिथे एका खासगी वारकरी संस्थेत तिला डांबून ठेवण्यात आले आणि अनेक वेळा तिच्यावर बलात्कार करण्यात आला. शेवगाव तालुक्यातील एका एकोणावीस वर्षीय तरुणीला जबरदस्तीने आळंदी येथील खासगी वारकरी शिक्षण संस्थेत डांबून ठेवून लग्नाची मागणी केली. ही घटना जून मध्ये घडली. ती समोर आल्यानंतर कीर्तनकार महिलेसह पाच जणांविरुद्ध शेवगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केलाय. सह्याद्री टॉप टेन मध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. शारीरिक अत्याचार प्रकरणात साक्ष देऊ नये म्हणून महिला साक्षीदारास धमकी दिल्याप्रकरणी हिंदू रक्षा कृती समितीचे प्रकाश चित्ते व रिजवान कुरेशी यांच्या विरुद्ध शहर पोलीस ठाण्यात अॅट्रॉसिटी कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. पीडितेच्या फिर्यादीनुसार श्रीरामपूरमधील मुल्ला कट्टर यांच्या विरुद्ध दोन हजार बावीस मध्ये दाखल करण्यात आलेल्या अत्याचार प्रकरणातील गुन्ह्याची साक्षीदार आहे. सदर प्रकरणाची सुनावणी श्रीरामपूर न्यायालयात सुरू असून ती साक्ष देण्यासाठी वेळोवेळी श्रीरामपूरला येते. आठ ते दहा दिवसांपूर्वी ती श्रीरामपूर येथे आल्यानंतर नेवासा रस्त्यावरील बोगद्याजवळ चित्ते यांनी स्कूटीवरून तिला अडवले. मुल्ला कट्टर निर्दोष आहे, त्याच्या विरुद्ध साक्ष देऊ नकोस, माझा कार्यकर्ता आहे, असं केलंस तर दोन लाख रुपये देईन. मुल्ला कट्टर निर्दोष आहे, त्याच्या विरुद्ध साक्ष देऊ नकोस, माझा कार्यकर्ता आहे, असं केलंस तर दोन लाख रुपये देईन, न केल्यास कुठे संपून टाकू कळणारही नाही, अशी धमकी दिल्याचे फिर्यादीत नमूद केले.
शिर्डी नगर परिषदेने सौर ऊर्जा निर्मितीत जिल्ह्यात आघाडी घेतली. पालिकेच्या मालकीच्या अकरा इमारतीच्या छतांसह घनकचरा प्रक्रिया व पाणी साठवण योजनेचा तलाव परिसरात सौर ऊर्जा प्रकल्प उभारण्यात आले आहेत. या प्रकल्पाद्वारे दरमहा एक लाखाहून अधिक युनिट वीज निर्मिती केली जाते. उन्हाळ्यातील अधिकची सौर ऊर्जा निर्मिती लक्षात घेतली तर दरमहा सरासरी दहा ते पंधरा लाख रुपयांची वीज बिल बचत होते. एवढ्या मोठ्या प्रमाणावर सौर ऊर्जा निर्मिती करणारी जिल्ह्यातील ही एकमेव पालिका ठरली आहे. अहिल्यानगर शहरातील अतिशय वर्दळीच्या असलेल्या दिल्लीगेट परिसरात खडी मुरुम वाहतूक करणाऱ्या हायवा डंपर खाली सापडून एका तरुणाचा मृत्यू झाला. ही घटना बुधवारी सकाळी नऊच्या सुमारास घडली. प्रकाश नाना अवचर असे ठार झालेल्या तरुणाचे नाव आहे. या प्रकरणी डंपर चालकाविरुद्ध तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. डंपर एम एच सोळा सी सी ब्याऐंशी चव्वेचाळीस नेप्ती नाक्याकडून दिल्ली गेटकडे येत असताना दिल्ली गेट वेशीच्या बाहेर असलेल्या शहर बस थांब्याजवळ रस्त्याने पायी चाललेल्या प्रकाश अवचर यास धडक दिली. हा धडकेत डंपरच्या चाकाखाली सापडून गंभीर जखमी झाला. याच वेळी दिल्ली गेट परिसरात असलेले त्याचे नातेवाईक राजकिरण कुमार पटेकरांनी त्यास उपचारासाठी रुग्णवाहिका बोलून जिल्हा शासकीय रुग्णालयात दाखल केले. मात्र तेथील डॉक्टरांनी त्यास उपचारापूर्वीच मृत घोषित केले. या प्रकरणानंतर डंपर चालक पसार झाला. चांगला परतावा देण्याचे आमिष दाखवून शेकडो गुंतवणूकदारांची कोट्यवधी रुपयांची फसवणूक करणाऱ्या ग्रो मोर इन्व्हेस्टमेंट फायनान्स कंपनीच्या मुख्य सूत्रधाराला येथील आर्थिक गुन्हे शाखेने ताब्यात घेतले. भूपेंद्र राजाराम सावळे असे त्याचे नाव आहे. तो नंदुरबार येथील कारागृहात होता. त्याला राहता पोलीस ठाण्यात दाखल असलेल्या गुन्ह्यात अडकवून त्याला बुधवारी राहता येथील एम पी I D विशेष न्यायालयासमोर हजर केले असता त्याला न्यायालयाने नऊ दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. कोपरगाव शहरातील महिलेचे चार लाख रुपये नव्वद दिवसात दुप्पट करून देतो असे आमिष दाखवून कोपरगाव, शिर्डी व राहता परिसरातील नागरिकांची फसवणूक करणाऱ्या ईश्वर प्रसाद सुदाम शिंदे याला कोपरगाव शहर पोलिसांनी पंढरपूर येथून अटक केली. शिर्डी येथील ग्रो मोर इन्व्हेस्टमेंट कंपनीचे कोट्यवधी रुपयांचे फसवणुकीचे प्रकरण ताजे असताना कोपरगावात हा प्रकार उघडकीस आल्याने तालुक्यात खळबळ उडाली. सह्याद्री टॉप टेन मध्ये आपण इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत रहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.